कळलं असतं मला जीव लावण्याआधी, कळलं असतं मला जर का जीव लावण्याआधी मोडणार आहेस तू डाव, तर गुंतलेच नसते मी कधी. होतास की तूही तेव्हा एकत्र जेव्हा चाललो, होतास की तूही तेव्हा एकत्र जेव्हा चाललो, हातात हात नसले तरी मनाने जुळलो, हातात हात नसले तरी मनाने जुळलो. माहीत नाही कुठले पूर्वीचे होते का बंध, माहीत नाही कुठले पूर्वीचे होते का बंध, नसता इतके खोल कसे रुजतील गंध. नकळत नि सहज म्हणजे आपलं नातं, नकळत नि सहज म्हणजे आपलं नातं, दोन दगड मिळून जसं एक होतं जातं, दोन दगड मिळून जसं एक होतं जातं. लागतात ना नेहमी दोन सुया विणायला, लागतात ना नेहमी दोन सुया विणायला, मग दोघांनी नको का दुवे सारे जपायला, दोघांनीही हवेत दुवे सारे जपायला. समजा अगदी तुझं झालं असेल विणणं, समजा समजा अगदी तुझं झालं असेल विणणं, विसरायचं नसतं ते टाके बंद करणं, विसरायचं नसतं ते टाके बंद करणं. तरच मोकळी होते दुसऱ्या बाजूची सुई, तरच मोकळी होते दुसऱ्या बाजूची सुई, नाहीतर कोमेजते हातात ठेवून जुई, नाहीतर कोमेजते हातात ठेवून जुई. आपलं म्हणून सुद्धा बोलायचं नाही स्वच्छ, आपलं म्हणून सुद्धा बोलायचं नाही स्वच्छ. आता बरे संपले रे माझ्यासाठीचे ते गुच्छ, आता कसे संपले माझ्यासाठीचे ते गुच्छ. भिजत घोंगडं ठेवून कसा रे तू निवांत, भिजत घोंगडं ठेवून कसा रे तू निवांत, उत्सुकता आहे मला खरंच आहेस का शांत, उत्सुकता आहे मला खरंच आहेस का शांत. तुझं मौनच आहे म्हणा, तू कुठे सांगणार आहेस, लावलेलं दार तू नाहीच उघडणार आहेस. तरी मी बोलत असते मधनच अशी तुझ्याशी, तरी मी बोलत असते मधनच अशी तुझ्याशी, खूप साठतं कारण माझ्या मनाच्या तळाशी, खूप साठतं माझ्या मनाच्या तळाशी. कितीही बोललं तरी बरं नाहीच वाटत, कितीही बोललं तरी बरं नाहीच वाटत, त्याच त्या आठवणींना मन बसतं घाटत, त्याच त्या आठवणींना मन बसतं घाटत.
न संपणारी आहे ही मनाची रेशीम लढी, न संपणारी आहे ही मनाची रेशीम लढी. शिकवते स्वतःला कशी लावायची कडी, शिकवते आता मी स्वतःला कशी लावायची कडी.